नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे MRUNALI SHEKHAR VLOG. तर मित्रांनो, आज शनिवार, आपल्या हनुमंतरायाचा वार. गावातून डोंगरवाडी फक्त तीन किलोमीटर, म्हणून विचार केला आज डोंगरवाडीच्या मारुतीला जाऊन येऊया. चला तर मग. जाताना वातावरण एकदम खतरनाक झालेलं. श्रीमान दादाच्या भाषेत सांगायचं गेलं तर एकदम बादशाह. थांबा थांबा, तुम्ही पण बघून जावाच आता. हे बघा, सगळं कसं एकदम ओके मध्ये, विषय हार्ड हो. इथून थोडस पुढे आल्यावरती फक्त दोनच मिनिटात येतंय आपलं डोंगरवाडीचं मारुती मंदिर. चला तर मग.
ए पोरींनो, इथे कसलायसा?
देव चोरीला
काय बसला तिथं?
डोंगरवाडीला आलोय आम्ही.
बास का फुटाण तेवढं?
बास होत्या.
कितीच घेतलंस असं? नाव काय तुझं?
शुभ्रा.
आणि तुझं का?
तनुजा.
दोघी चालाय काय?
हाय, पुन्हा मानायला.
पूनम माने आहे होय. चालत आलाय?
होय.
बरं, इतका वेळ थांबू नका, घरी जावा लवकर. पाय झालं ना दर्शन घेऊन? थांबू नका जास्त वेळ. वाजले किती बघ. कधी आलायसा?
मग अशा दोन
मगाशी म्हणजे किती वाजता आलाय? दोन वाजता आलास बाळ तू, साडेचार वाजलेत आत्ता.
बाय.
बाय नव्हे, पप्पांना व्हिडिओ पाठवणार आहे तुझ्या. अ बघ ना, आता एक वाजता खरं खरं सांगितलं की नाही आता ह्यानं. बरं असू दे, बरं असू दे, जावा लवकर घरी. वाज उन्हाचं जास्त फिरू नका, असं लवकर जावा.
हा.
श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुरु सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमारा. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकारा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र औ ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे.